मुंबईसह संपूर्ण कोकणात पावसाने ठाण मांडून ठेवले असून सतत पाऊस सुरू आहे. अनेक जणांच्या घरात पाणी आहे तर अनेक ठिकाणी रस्ते जाम झाले. अशीच घटना म्हारळ उल्हासनगर येथील रहिवाशी निलेश शंकर देहेरकर यांचे राहते घर अतिवृष्टीमुळे पूर्णपणे कोसळले. सुदैवाने वेळीच कुटुंबियांना घराबाहेर आल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु त्यांच्या कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. अक्षरशः संपूर्ण संसार उघड्यावर आला आणि या घटनेची माहिती मिळताच दैवज्ञ एकता या सामाजिक कार्य करणाऱ्या समूहाने त्यांच्याशी त्वरित संपर्क साधला आणि सद्य परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच सामाजिक बांधिलकी म्हणून लोकवर्गणीतून एक लाख एकवीस हजार रुपयांचा निधी मदत म्हणून दिला. सदर निधी दैवज्ञ एकता समूहाचे सभासद रोशन क्षीरसागर, अमोल पनवेलकर, युवराज गीत, नरेंद्र पोतकर आणि मित्र परिवार यांनी स्वतः रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घटनास्थळी जाऊन देहेरकर कुटुंबियांची भेट घेऊन मदतीचा धनादेश सुपूर्द केला. सदर मदत कार्यामध्ये मिलिंद पोवळे, नंदकुमार राजपूरकर, विशाल पितळे, प्रियंका वैद्य, प्रियंका अमृते, कोमल देहेरकर, उदय मळेकर यांचे विशेष सहकार्य लाभले. समूहातील सर्व सदस्य समाजातील कोणत्याही कुटुंबावर असे अस्मानी संकट आल्यास त्या कुटुंबियांच्या पाठीशी आपण सदैव खंबीरपणे उभे राहू, अशी ग्वाही रोशन क्षीरसागर यांनी प्रतिनिधींशी बोलताना दिली.